हजार लोकांचा, जे मी आपल्याला एक वर्षापूर्वी सांगितलं होतं की हिंदू असेल, मुस्लिम असेल, कुठच्याही जाती धर्माचा असेल आणि त्याच्या मुलाला किंवा मुलीला लग्न करायचं असेल तर किमान पन्नास हजार रुपयाचा हॉल घ्यावा लागतो. हा शासनाचा हॉल बांधून झाल्यानंतर काजीसाहेब फक्त पाच हजार रुपयामध्ये मिळणार. त्याचं देखील काम पाच तारखेला सुरू होत आहे. त्याच्यामुळं असे विविध उपक्रम जे रत्नागिरीमध्ये सुरू आहेत त्याचा लोकार्पण सोहळा आणि काहींचा भूमिपूजन सोहळा हा देखील आपण रत्नागिरीमध्ये करणार आहे. आणि अजून एक ऑडिटोरियम, म्हणजे आपल्याकडे नाट्यगृह आहे, पण जे पाच दहा हजार विद्यार्थी आता रत्नागिरी शहरामध्ये आपल्याकडे शिकायला येणार आहेत त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जे सहाशे सीटचं ऑडिटोरियम पाहिजे ते देखील आज आम्ही मंजूर केलंय. भैरी आपलं देवस्थान जे आहे त्याच्या सुशोभीकरणासाठी तीन कोटी रुपये आज आपण मंजूर केलेत. विश्वेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी एक कोटी रुपये आज आपण मंजूर केलेत. त्याच्यामुळे या देवस्थानचा देखील चांगला विकास व्हावा यासाठी आजच्या बैठकीमध्ये हे आम्ही निर्णय घेतलेले आहेत. दुसरं, अलीमिया काजी साहेबांची एक मागणी होती की ए पी जे अब्दुल कलामांच्या नावानं काहीतरी करावं आणि त्या सायन्स गॅलरीला नगरपालिकेनं A P J Abdul Kalam science gallery असं नाव देण्याचा देखील आज निर्णय घेतलेला आहे.
मल्टीमीडिया
याचं काम कंपाऊंड वॉलचं सुरू आहे, त्याचं भूमिपूजन आम्ही चार किंवा पाच तारखेला करतोय. एक तारखेला जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे. खेड, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर या चारही रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि माझ्या उपस्थितीमध्ये होणार आहे. रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्याचं जे रेल्वे स्टेशन आहे, मेन रेल्वे स्टेशन, त्याच्या देखील सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात सुसज्ज रेल्वे स्टेशन चाळीस कोटी रुपये खर्च करून आपण जे बांधतोय त्याचा भूमिपूजन सोहळा हा दोन तारखेला रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. चार तारखेला रत्नागिरी शहरातली जी शिवसृष्टी आहे ज्याच्यामध्ये उंच शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आजच मी जाऊन तिथे एक अतिशय जसा टायटॅनिक पॉईंट होता तसा एक पॉईंट जो डेव्हलप झालाय त्याची देखील पाहणी करून आलो आणि पहिल्या फेजमधले पाच किल्ले त्याचा लोकार्पण सोहळा चार किंवा चार तारखेला संध्याकाळी सात वाजता रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मी एका आता वास्तूची पाहणी करायला जाणार आहे दोन वाजता. तिथं आपण जर उपस्थित राहिला तर सर्वसामान्य गरीबातल्या गरीब माणसासाठी आरोग्याची सुविधा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरची सुविधा ही कॅशलेस हॉस्पिटलची, म्हणजे लोकमान्य टिळक कॅशलेस दवाखाना जो आपण केला आहे त्याची इमारत तयार झालेली आहे, त्याचा लोकार्पण सोहळा देखील चार तारखेला होणार आहे. कुणबी भवन जे बांधलं जात आहे जाकादेवीला त्याचा भूमिपूजन सोहळा आहे. आणि ज्या सामाजिक संस्थांना एमआयडीसीनं जमिनी दिलेल्या आहेत त्यांना देखील जागा लोकार्पण करण्याचा सोहळा देखील चार आणि पाच तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला आपण देखील उपस्थित राहावं. आणि आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आज मी सांगतो की आपल्याला जी तीन गुंठे जमीन पत्रकार भवनासाठी दिली होती त्याला आजच आम्ही एक कोटी छत्तीस लाख रुपये इमारतीला मंजूर केलेले आहेत आणि त्याचा भूमिपूजन सोहळा देखील आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पाच तारखेला आयोजित केलेला आहे. आचारसंहिता लागायच्या अगोदर त्याचं टेंडर होईल आणि काम देखील सुरू होईल.